यामाहा म्हणजे क्वालिटी, स्टाईल आणि विश्वसनीयता. यामाहा म्हणजे एक पिढीजात परंपरा आणि वेगाने विकास करणाऱ्या कोल्हापूरकरांसाठी दक्षिण महाराष्ट्रातील पहिले ब्ल्यू स्क्वेअर सुसज्ज यामाहा शोरूम आणि अत्याधुनिक सर्व्हिसिंग सेंटर सादर करत आहे रेवहेड यामाहा, शाहू मार्केट यार्ड समोर, कोल्हापूर. यामाहाची सर्व मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये.
ichalkaranji शहर आणि परिसरात गुरुवारी शारदीय नवरात्र उत्सवास मंगलमय वातावरणात उत्साहात सुरुवात झाली. सुमारे 300 सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळाबरोबरच शहरातील विविध मंदिरे आणि घरोघरी पारंपरिक पद्धतीने घटस्थापना करण्यात आली. मोठ्या उत्साहात अनवाद्यांचा गजर आणि डॉल्बीच्या दणदणाटात देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दुपारनंतर गांधी चौकात आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ आहे अशा पद्धतीने डॉल्बीचा आवाज वाढवण्याची जणू स्पर्धाच सुरू होती. घटस्थापनेसाठी आवश्यक साहित्य खरेदी करण्यासाठी सकाळपासूनच नागरिकांनी बाजारपेठेत गर्दी केली होती. नागवेलीची पाने, झेंडूची फुले, श्रीफळ यासह अन्य साहित्य खरेदीसाठी झुंबड उडाली होती. काहींनी तर सकाळीच तर काहींनी सायंकाळी पारंपरिक पद्धतीने घटस्थापना केली. गावभागातील अंबाबाई रेणुका मंदिरासह विविध ठिकाणच्या मंदिरांमध्येही घटस्थापना करण्यात आली. या निमित्ताने मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नवरात्र उत्सवाचे खास आकर्षण असलेल्या माजी उपनगराध्यक्ष रणजित जाधव यांच्या जय हिंद वाघाचं मंडळ यांची मिरवणूक नेहमीच कुतूहलचा केंद्रबिंदू ठरते. महात्मा गांधी पुतळा येथून देवीच्या मिरवणुकीची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते देवीची पूजा करून करण्यात आली. यावेळी बालगोपालांसाठी कल्की चित्रपटातील बुजीकार, शंकर आणि जालंधर यांच्यातील युद्धाचा सजीव देखावा, केरळ नृत्य, 10 फूट उंचीचा साईबाबांचा सजीव देखावा, मुंगुरवाडी येथील दुर्गामाता महिला लेझिम पथक, तात्याविंचू, डोरेमॉन, टायगर हे कार्टून पात्रे यासह इचलकरंजीकरांनी आजपर्यंत कधीही न अनुभवलेले स्पेशल लाईट इफेक्ट आणि चित्ताकर्षक आतषबाजीने उपस्थितांचे लक्ष वेधले होते. मंगळवार पेठेतील वीर सावरकर नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने साकारण्यात आलेले विशिष्ट असे बंगाली पद्धतीचे मंदिर गाभाऱ्यातील उत्कृष्ट कलाकृतीचा रचनात्मक देखावा, LED lighting देखावा आणि पारंपरिक ढोल ताशा पथक यामुळे हा सोहळा पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. बुधवारी रात्रीपासूनच मंडळाचे कार्यकर्ते देवीच्या मूर्ती आणि मिरवणुकीत सादर करायचे देखावे मोठे तळे, महात्मा गांधी पुतळा चौक आणि श्रीमंत घोरपडे नाट्यगृह चौकात आणून लावत होते. काही मंडळांनी दुपारनंतर सवाद्य मिरवणूक काढून देवीची प्रतिष्ठापना केली, तर आकर्षक विद्युत रोषणाई आणि सवाद्य निघालेल्या काही मंडळांच्या मिरवणुका रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या.